नमस्कार. पाचच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. पाहूया काही ठळक घडामोडी. संसदेच्या हिवाळी अधिवेशनाला आजपासून सुरुवात झाली. देश आज राज्यघटना दिवस साजरा करतोय. संसदेत हा दिवस साजरा करण्यासाठी आणि राज्यघटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आदरांजली वाहण्यासाठी लोकसभेत आजपासून 2 दिवसांच्या चर्चेला सुरुवात झाली. लोकसभा अध्यक्ष सुमित्रा महाजन यांच्या भाषणानं चर्चेला सुरुवात झाली. त्यानंतर केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांचं भाषण झालं. राज्यघटनेप्रती आम्ही वचनबद्ध आहोत, तसंच आरक्षण व्यवस्थेत कुठलेही बदल करण्याची गरज नाही, मात्र त्याचा राजकीय दृष्टिकोनातून वापर होऊ नये असं राजनाथ सिंह म्हणाले. डॉक्टर आंबेडकरांना राष्ट्रीय ऋषी संबोधून त्यांच्या कार्याचा त्यांनी आढावा घेतला. राजनाथ सिंह यांनी आपल्या भाषणात समाजवादी आणि धर्मनिरपेक्षता हे शब्द राज्यघटनेच्या उद्देशिकेत समाविष्ट करणाऱ्या 42व्या घटना दुरुस्तीचा उल्लेख केला. आम्हाला त्यावर आक्षेप नाही, जे झालं ते झालं, मात्र धर्मनिरपेक्षता भारताच्या गाभ्यातच असल्यामुळं डॉक्टर आंबेडकरांनी उद्देशिकेत शब्दाचा उल्लेख केला नव्हता. आज या शब्दाचा सर्वाधिक गैरवापर होत आहे असं ते म्हणाले. डॉक्टर आंबेडकरांना अपमान आणि उपेक्षेची वागणूक सहन करावी लागली तरीही देश सोडण्याचा विचार त्यांच्या मनात आला नाही असं गृहमंत्री म्हणाले. यावर काँग्रेसच्या काही खासदारांनी जोरदार आक्षेप घेतला, मात्र हा वादविवादाचा विषय नाही, तुमच्या भाषणात तुम्ही तुमचे मुद्दे मांडा असं सांगून लोकसभा अध्यक्षांनी त्यांना आश्वस्त केलं. काँग्रेस अध्यक्ष सोनिया गांधी यांनी काँग्रेस पक्षाचा इतिहास संविधानाच्या इतिहासाशी जोडला गेलाय, दशकांच्या संघर्षानंतर राज्यघटना आपल्याला मिळाली असल्याचं त्या म्हणाल्या. मात्र घटनेतील तत्व धोक्यात असल्याचं मत व्यक्त करत त्यांनी सरकारवर टीका केली. राज्यघटना दिवसानिमित्त आज राज्यात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जगातली सर्वोत्कृष्ट राज्यघटना देशाला दिल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस राज्यघटनेतल्या तत्वांचं काटेकोरपणे पालन करून देशातलं सर्वोत्तम राज्य ठरेल असंही ते म्हणाले. विविध शाळेतल्या विद्यार्थ्यांसमवेत राज्यघटनेच्या प्रास्ताविकेचं मुख्यमंत्र्यांनी यावेळी वाचन केलं. पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे, सामाजिक न्यायमंत्री राजकुमार बडोले हे यावेळी उपस्थित होते. मुंबईत चैत्यभूमी इथं जागर संविधानाचा सन्मान भारताचा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी महापौर स्नेहल आंबेकर यांनी राज्यघटनेच्या प्रास्ताविकेचं वाचन केलं. पुणे, अहमदनगर, नाशिक, परभणी, औरंगाबाद, उस्मानाबाद, हिंगोली, धुळे, नंदुरबार आणि रायगड जिल्ह्यातल्या प्रशासकीय कार्यालयात आज राज्यघटनेचं वाचन आणि विविध कार्यक्रम झाले.
मुंबईवर 26 नोव्हेंबरला झालेल्या दहशतवादी हल्ल्यातल्या शहीदांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पोलीस जिमखाना इथल्या स्मारकाला पुष्पचक्र अर्पण करून श्रद्धांजली वाहिली. शहर विभागाचे गृहराज्यमंत्री रणजित पाटील, ग्रामीण विभागाचे गृहराज्यमंत्री राम शिंदे, पोलीस महासंचालक प्रवीण दीक्षित, पोलीस आयुक्त अहमद जावेद, मुंबईच्या महापौर स्नेहल आंबेकर यांनीही यावेळी शहीदांना श्रद्धांजली वाहिली. राज्यातली डान्सबारवरची बंदी उठवण्याचा निर्णय सर्वोच्च न्यायालयानं कायम ठेवला असून आपल्या आधीच्या आदेशाची अंमलबजावणी करण्याचे निर्देश राज्य सरकारला दिले. हॉटेल मालकांच्या परवान्यांसाठीच्या अर्जावर 2 आठवड्यात निर्णय घ्यायलाही न्यायालयानं राज्य सरकारला सांगितलं आहे. या संदर्भात राज्य सरकारला दिलेल्या आदेशाचं पालन न केल्याबद्दल न्यायमूर्ती दीपक मिश्रा आणि न्यायमूर्ती PC Pant यांच्या पीठानं नाराजी व्यक्त केली. न्यायालयाच्या आदेशाचं पालन केलं जाईल अशी माहिती राज्य सरकारचे वकील हरीश साळवे यांनी दिली आहे. आम्ही सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचा आदर करतो, न्यायालयाच्या आदेशाचं पालन केलं जाईल अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. मात्र डान्सबार बंदीला सरकारचा विरोध कायम असून कायदेशीर आणि संवैधानिक मार्गाने आमची मागणी पुढे करू असंही मुख्यमंत्री म्हणाले. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.